तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या या व्हिडिओमध्ये. सोयाबीन पीक म्हटले तर कोणते ना कोणते कीटक रोग येतातच. शेतकऱ्यांच्या मागं एक गेली तर दुसरी समस्या तयारच असते. आता हे सोयाबीनवर अळ्या का कमी होत्या, आणखीन हा कोणता रोग आला म्हणतात येलो मोझॅक, काय आहे आणि काय नाही समजत नाही असे शेतकऱ्यांचे बरेचदा म्हणणे ऐकायला येते. तर चला पाहू काय आहे हा येलो मोझॅक, कसा येतो, काय नुकसान करतो आपल्या पिकाचे आणि कास्तकाराच्या उत्पन्नावर कसा फटका बसते याचा. तर मागील बऱ्याच वर्षापासून आपण पाहत आहोत की सोयाबीनच्या पानावर आपल्याला असे पिवळे हिरवे डाग दिसतात. असे डाग दिसल्यावर बरेच शेतकरी याला अन्नद्रव्याची कमतरता असेल असे देखील म्हणतात. पण जेव्हा अन्नद्रव्याची कमतरता असते तेव्हा सोयाबीनचे पान हे काठापासून किंवा मधातील भाग हा पिवळा झालेला असतो आणि पानांच्या जे शिरा असतात ते हिरव्या असतात, तेव्हा ही अन्नद्रव्याची कमतरता असते. पण हा जो येल्लो मोझॅक आहे तर तेव्हा पानांवर असे पिवळे किंवा हिरवे डाग आपल्याला पाहायला मिळतात. तसेच पानांवर अशा गाठी येतात ज्या आपल्याला हात लावल्यावर हाताला लागतात. हा येलो मोझॅक एक व्हायरस आहे जो मागील पिकांच्या अवशेषामध्ये असते, नंतर ते आपल्या सोयाबीन पिकांवर येते. पहिला आहे हिरवा मोझॅक. यामध्ये सोयाबीनचे पाने आपल्याला जाड झालेली दिसतात. तसेच सामान्य जो हिरवा रंग असते त्यापेक्षा जास्त हिरव्या रंगाची पाने आपल्याला पाहायला मिळतात. तसेच खालच्या बाजूने ही पाने मुरगळल्यासारखी आपल्याला पाहायला मिळतात आणि यामुळे झाडाची वाढ खुंटते. हा विषाणू बियाणे आणि तण यामधून पसरतो. याचा प्रसार हा सामान्यतः मावा कीड आणि जास्त प्रमाणात पांढरी माशीद्वारेच केला जाते. नंतर आहे पिवळा मोझॅक, ज्याला सर्व शेतकरी ओळखतात येलो मोझॅक या नावाने. यामध्ये सोयाबीनच्या पानांवर पिवळ्या रंगाचे चट्टे आपल्याला दिसतात. नंतर काही दिवसांनी हे डाग गंजलेल्या रंगाचे तपकिरी पिवळसर झालेले दिसतात. याचा प्रादुर्भाव जास्त असेल तर पाने मुरगळतात आणि झाडाची वाढ देखील कमी होते. याचा जास्त प्रसार करणारी ती पांढरी माशीच आहे. या रोगाचा एका झाडावरून दुसऱ्या झाडावर प्रसार करण्यासाठी पांढरी माशी कारणीभूत असते. ही पानातील रस शोषून घेते आणि हा येलो मोझॅक व्हायरस या रसांद्वारे पांढरी माशी एका झाडावरून दुसऱ्या झाडावर अशा अनेक सोयाबीनच्या झाडांना संक्रमित करते. याचा प्रादुर्भाव जास्त झाल्यास फुले आणि शेंगा सोयाबीनला कमी लागतात, कारण या रोगामुळे सोयाबीनचे झाड स्ट्रेसमध्ये गेलेले असते. पाने खराब झाल्याने अन्नद्रव्ये योग्य प्रकारे शोषून घेतल्या जात नाही आणि त्यामुळे फुले आणि शेंगा कमी लागतात. यामध्ये शेंग चांगल्या प्रकारे भरत नाही, काही शेंगातील दाणे ही तयारच होत नाही, म्हणून बऱ्याच शेंगा आपल्याला पोचट झालेल्या दिसतात. हे बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीन पिकाची जेव्हा काढणी होते तेव्हा आपल्याला पाहायला मिळते. तसेच या रोगामुळे दाण्यांचा जो आकार आहे तो देखील कमी होतो. दाण्यातील तेलाचे जे प्रमाण असते ते देखील या रोगामुळे कमी होते. बऱ्याच शेंगा ह्या आपल्याला बिना दाण्याच्याच पोचटच आपल्याला पाहायला मिळतात आणि याचा सरळ संबंध आपल्या उत्पन्नाशी आहे आणि म्हणून याचा प्रसार जास्त झाल्यास योग्य वेळी याचे नियंत्रण करणे आवश्यक आहे. तेव्हाच अशा रोगांमुळे होणाऱ्या नुकसानीला आपण तेव्हाच थांबवू शकतो.
सुरुवातीला हा रोग दिसला तर काही झाडं आपल्याला तशीच उपळून टाकायची आहे जर त्याचे प्रमाण कमी असेल तेव्हा. तसेच एकरी दहा चिकट सापळे जे असतात ते लावायचे आहेत, ज्यामुळे पांढरी माशीचे नियंत्रण आपल्याला वेळीच करता येईल. नत्रखताचा अतिरेक वापर टाळावा. जास्त शेतकरी फुलांच्या वेळेस युरिया टाकतात तर ते थोडं कमी करायला पाहिजे. पिकांच्या शिफारसीनुसारच नत्राची योग्य मात्रा द्यावी. कमीत कमी पंचेचाळीस दिवस तणमुक्त सोयाबीन ठेवावे. याचा प्रादुर्भाव जास्त वाढला तर योग्य रासायनिक घटकाची फवारणी करावी. तसेच याविषयी फवारणीचे घटक डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला सांगितले आहे, तर ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. जेवढे प्रमाण सांगितले आहे तेवढेच प्रमाण आपल्याला फवारणीसाठी घ्यायचे आहे. त्यामध्ये मग पाणी कमी वापरले तर त्याचे चांगले रिझल्ट येणार नाही. एकाच कीटकनाशकाची नेहमी फवारणी करू नका. मागील फवारणीतही तेच कीटकनाशक वापरले आणि या दुसऱ्या किंवा तिसऱ्या फवारणीत देखील तेच कीटकनाशक वापरले तर असे करू नका. या पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी ज्या घटकाची फवारणी करता त्यामध्ये कोणते विद्राव्य खत, सूक्ष्म अन्नद्रव्ये, आणखीन एक ते दोन कीटकनाशक वेगवेगळ्या प्रकारचे असे एक खट्टे एका फवारणीत वापरू नका. याचे पिकांवर आपल्याला अपेक्षेप्रमाणे रिझल्ट येत नाहीत. फवारणीसाठी गढूळ पाणी वापरू नका. शक्यतो स्वच्छ पाणी असेल तर तेच पाणी वापरावे. तर ही माहिती आपण पाहिली आहे की हिरवा मोझॅक आणि पिवळा मोझॅक, येलो मोझॅक सोयाबीन पिकांवर कसा येतो, कशामार्फत येतो आणि त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय काय. येलो मोझॅकचे जास्त प्रादुर्भाव असेल तर यासाठी तुम्ही योग्य फवारणी करू शकता. असेच तुम्ही या चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता. अशाच नवीन टिप्स जाणून घेण्यासाठी जे तुम्हाला आपल्याच भाषेत मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेतकऱ्यांसोबत शेअर करा.